नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
सोन्याळ फाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, API कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले.
जत तालुक्यातील सोन्याळ फाटा येथे महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते पैसे वाटप असल्याच्या संशयावरून जोरदार राडा झाला आहे. एक बेघर क्रमांकाची गाडी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी रोखून धरली होती. मात्र सदर गाडीमधील रक्कम पोलिसांच्या मदतीनेच लंपास करण्यात आली आहे. API Kudale या व्यक्तीने सदरची रक्कम लंपास केल्याचा संशय या ठिकाणी कार्यकर्ते स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. यावेळी सोन्याळ फाटा येथे पोलीस व कार्यकर्ते यांच्यामध्ये जोरदार वादावादी व बाचाबाची झाली, घोषणाबाजी करण्यात आली. तम्मनगौडा रवी पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांनी शासकीय यंत्रणेचा निवडणुकीसाठी वापर करणे सुरू केले आहे. पोलिसांच्या मदतीनेच वाटण्यासाठी आलेली रक्कम लंपास करण्यात आली आहे. API Kudale या पोलीस अधिकाऱ्याने सदरची रक्कम लंपास केली आहे. त्याच्यावरती कारवाई करावी, अन्यथा आपण आत्मदहन करू, असा इशारा तम्मनगौडा रवी पाटील यांनी यावेळी दिला आहे.
मी जतला चालला होता. सोन्याळ पाटावर आपला गाडी उभा केला. उभा केल्यावर पोलीस नाश्ता करत होता. त्यांच्या फोनवरती ड्रायव्हर आणि पोलीस दोन्ही नाश्ता करत होता. ती फोनवर बोलत होतं, लाख 2 लाख असा. ही शासनचं गाडी त्याचं मागं लावून दुसऱ्या गाडी आला, ती पैसा गेला. ती असंच त्यांच्या संग वाद करत बसले.
स्वतः बघितलंय?
हा, बघितलं स्वतः.
सांगितलं, आम्हाला काय माहित नाही. सांगितलं म्हटलं मी साहेब तिकडे गेलं. गाडीचं ड्रायव्हर काय कोण ड्रायव्हर होतं, मालक होतं माहित नव्हतं. तिथं त्यांचं चालू होतं. आमचा माणूस एक होता संतोष माड्यावर, त्यांचं बोनवर बोलणं चालू होतं आणि आम्ही साहेबाला म्हणलं, साहेब, ही गाडी कुणाचं बोलवा.
हे आज या ठिकाणी सोन्याळ फाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करायला शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी. आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय? आणि ते लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली ग्राहक त्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही, एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावं, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे त्या ठिकाणी या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.